फक्त 60 दिवस उरले तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं मोठं विधान, नेत्यांना दिले महत्त्वाचे आदेश. बघूया नेमकं काय म्हणाले ते. शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांची आज व्हीसीद्वारे बैठक पार पडली. या बैठकीत राज्यभरातील पदाधिकारी ऑनलाईन जोडले गेले होते. या पक्ष पदाधिकाऱ्यांना वर्षा बंगल्यावरून संबोधित करताना मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांनी लोकसभा निवडणुकीसाठी सज्ज होण्याचे निर्देश दिले. तसेच यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या महाराष्ट्र दौऱ्याचा कार्यक्रमही जाहीर करण्यात आला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज पक्षाचे पदाधिकारी, खासदार, आमदार आणि मंत्र्यांसोबत संवाद साधला. या अत्यंत महत्त्वाच्या बैठकीत लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीचा आढावा घेण्यात आला. महायुतीत तिसरा पक्ष असल्याने जागा वाटपात घट होणार आहे, त्याचीही या बैठकीत चर्चा करण्यात आली आहे. मुख्यमंत्र्यांनी नेत्यांची मते ऐकून घेतली. त्यानंतर या नेत्यांचा महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत. गाफील न राहण्याचे आणि सर्वांना कामाला लागण्याचे आदेशही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. येत्या मार्च महिन्यापासून आचारसंहिता लागणार आहे, त्यामुळे आपल्या हातात 60 दिवसच उरले आहेत. वेळ कमी असल्याने लोकसभा निवडणुकीच्या तयारीला लागा असे आदेशच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. खासदार, मंत्री आणि आमदारांना दिले. महायुतीत म्हणून ताकदीने लढा अशी तंबीही मुख्यमंत्र्यांनी दिल्याचं सूत्रांनी सांगितले आहे. महायुती म्हणूनच लढा, कुठलीही जागा गेली, कुठली जागा आली हे डोक्यात ठेवू नका, फक्त महायुती म्हणूनच लढण्याचा विचार करा. आपल्याला 48 जागा लढून महायुती म्हणून जिंकायचे आहेत असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. मुख्यमंत्र्यांनी सर्व हेवेदावे बाजूला सारण्याच्या सूचना देतानाच आपल्याला वातावरण अनुकूल आहे, त्यामुळे महायुतीचा मोठा विजय झाला पाहिजे असंही म्हटलंय. असा असेल दौरा. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे येत्या 6 जानेवारीपासून महाराष्ट्राच्या दौऱ्यावर जाणार आहेत. 6 जानेवारी रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यवतमाळ, वाशिम आणि रामटेकमध्ये मेळाव्याला संबोधित करणार आहेत. तर 8 जानेवारी रोजी अमरावती आणि बुलढाणा, 10 जानेवारीला हिंगोली आणि धाराशिव, 11 जानेवारीला रोजी परभणी आणि संभाजीनगर, तर 21 जानेवारी रोजी शिरूर आणि मावळ, 24 जानेवारीला रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, 25 जानेवारीला शिर्डी आणि नाशिक, तसेच 30, 29 जानेवारीला कोल्हापूर आणि 30 जानेवारीला हातकणंगले येथे मुख्यमंत्र्यांचा जाहीर मेळावा होणार आहे. तर पक्षाचं 2 दिवसाचं शिबिर कोल्हापुराला होणार आहे. हे असे मेळावे 2 टप्प्यात होणार आहेत. या प्रचार मेळाव्यांचा समारोपासह पक्षाच्या वतीने कोल्हापूर येथे 2 दिवसीय विशेष महाशिबिराचे देखील आयोजन करण्यात येणार आहे. त्यानंतर या शिवसंकल्प अभियानाची सांगता होणार आहे. त्याचप्रमाणे महायुतीतर्फे विभागीय प्रचार मेळावे होणार असून त्याचा तारखाही लवकरच निश्चित करण्यात येतील असं यावेळी शिंदे यांनी सांगितलं आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. या संदर्भात आता नवीन काही माहिती आल्यास ती आपल्याला या चॅनलद्वारे देण्यात येणारच आहे. त्यासाठी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.